हा घाल आता, बघू कसं घालतेस. घाला. पकडलंय की मी पकडलंय. <laughs> घाबरट कुठलं. पाऊस सुरू झालाय आणि आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. जसं नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. कालचा व्लॉग जर पाहिला असेल तर सगळ्यांना माहीत असेल की मी माझ्या माहेरी आलेले आहे कोवाडला. एक पाच सहा दिवसांसाठी रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे भाऊ बहीण दोघं पण आहेत, त्यामुळे मग मी सुद्धा आले. विन आरव आणि सचिन हे उद्या निघतील येण्यासाठी. तर आज बघू आता काय काय. आज का राजनंदिनी एकदम पहिला स्टार्टिंगला आल्यानंतर थोडीशी अशी तिला समजेना, कारण ती नुकतंच झोपेतून उठलेली आणि नंतर ती माझ्याकडून जायला मागेना. पण आज फुल डे तिच्यासोबत एन्जॉय करायचा मला, कारण चालायला लागलं आणि तिला बऱ्याचशा गोष्टी कळायला लागल्यात आता आणि मस्त वाटायला लागलं. म्हणजे आरवच्या काही गोष्टी मला आठवल्या. चला तर मग आता बघूयात काय काय मम्मी काय करायला लागल्या. मम्मी आज काय स्पेशल भाजी?
बसा.
आज काय स्पेशल आहे मा? मस्त तांदळाच्या भाकरी. मम्मी मिक्स केलेस काय?
नाही ग, ते गाळ पडलाय असं ते यांच्यावर घातलं आपण नाचण्यावर.
जरासं कलर चेंज झालाय. भाजी काय
एवढे
हे काय?
रसमलाई आणलाय तुझ्यासाठी भावान.
अगं बाई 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 बाई, काय खरं नाही आज. घेवड्याची भाजी,
खाली आहे सगळं.
ही चटणी कसली? खोबऱ्याची. वा वा, गावाकडची काकडी एक नंबर.
ये राजी, जीवया जीवया.
कोण आपण? या या. ए आप तुला काय तुला काय समजलं? ये इकडं इकडे. बंद कर ग टीव्ही, बंद कर ती टीव्ही, बंद कर टीव्ही ती. इकडे बंदच करतो ती टीव्ही.
Gently down the stream, merrily, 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 life is but a dream.
बंद बंद. हा हे कुठनं सुरू झालं? ते आपली आपली बटणं दाबते.
तशी
ते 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 गेला आता. गे या या, चल बोट पकड, ये इकडे. मामाच्या ताटात काय आता? जा खा. आ कर, आ आ. चल बोट पकड. चलो जाऊया, चल आतमध्ये ये, ये इकडे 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 आतमध्ये ये. चल आतमध्ये जाऊया. चप्पल कुणाचे गे? सँडल गंगू
तिला सांगायला खरं येईल तिला.
बघ, ए बघ, ए बघ, घालायसाठी बघ कशी करायला लागल्या. मम्मी इकडे बघ. छी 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 छी.
घाल बघू पिल्लो, घाल घाल घालूया सँडल. घाल पायात, पायात घाल, पाय घाल. थांब की बघूया काय करते. हात हा हात पकडला गे मी, पकडला हात. हा घाल आता बघू कसं घालतेस. घाला, पकडलंय की मी पकडलंय. <laughs> घाबरट कुठलं. हा घाल घाल तू. तो पाय, तो पाय राजनंदिनी, तो पाय चुकीचा पाय टाकायला लागलीस बाळ. तो पाय राजनंदिनी, तो पाय टाक तिकडं. येत नाहीत आपल्याला, आपल्याला काही कळत नाही त्यातलं. टाक, फेकून दे. नंतर मोठं झाल्यावर बघूया अजून जरा. चल आज चल, ये ये चल आधी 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 आधी. चले चले चले, पळा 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 पळा. जमलात? ये ये दे आता खा मामाकडे. हम्म तुला या या या, चला चला. मम्मा काय करायला लागले बघ. हायक सापडली. आज कोणाच्या ताटात जेवणार पिल्लू?
घातली?
हे धर, अडकून घे नाही नव्हे.
एक तोडू नको, तोडू नको. हे दे, हे दे, हे दे, हे दे, हे घे बाय, हे बाय, हे मोठं घे तुला, तुला मोठं घे. उलट्या बाजूनच खातोय थोडं तरी.
खा खा ना. चला आज आम्हाला सरप्राईज आहे मूवीचं. कसलं? ओ स्त्री कलाना सरकटे का आतंक. काका तर आहेतच सोबतच नेहमीप्रमाणे. आणि आता मीरू मावशी खाली थांबले तर तिला घेऊन जायचंय. चला पिल्लू, कुठे चाललंय आमचं बाळ? कुठे चाललंय, कुठे चाललंय? पिक्चर बघायला. मामाने दिलं सरप्राईज. चला येतो येतो म्हणणार. अगं पळ,
उशीर झाला हे म्हणे निवांत जेवला बाय.
अगं जोरात पळ. ये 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 लवकर ये. चला बसा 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 लवकर, वेळ झालाय.
हे लवकर बस.
तीन वीस झाले.
पावणे चारला पोचतो ना काका, टेन्शन नाही.
किती पोचले?
मावशी आम्ही चार चौघी.
चांगलं काय ग? ते झालं नाही नाही चल.
मला एक सांग, तुला गुरुवारचा वेळ मिळाला कसा?
बोल.
कसा का?
सांगायच्या आधी आलो मी.
चला नंतर सांगूया आपण. चला चला पळा अगोदर आता.
मी घेतलेली छत्री ठेवून आलोय गाडीवर.
पाऊस सुरू झालाय आणि आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. अं, जसं नेहमीप्रमाणे प्रथाच आहे माझी, कुठल्याच मूवीच्या वेळेला वेळेवरती जातच नाही. मुंबईमध्ये पण सेम आहे, इथं पण सेमच आहे. निघायलाच उशीर झाला, माझ्यामुळेच उशीर झाला, बरोबर आहे, कारण मी पण प्रवासातून थकून हारून आलेले.
तुझ्यामुळे.
पंधरा मिनिटं फक्त झोप घेतलेली, कारण व्हिडिओ एडिट करून टाकायचा खूप उशीर झाला त्याच्यामुळे. तर फायनली येऊन तर पोहोचले. बेळगावमध्ये पाऊस सुरू आहे. जाताना भाजीपाला घेऊन जावा लागणार. मातोश्री, भाजीपाला घेऊन जावा लागणार आपल्याला. राजनंदिनी साहेबा झोपलेल्या आहेत आमच्या. कशा वाटला पिक्चर?
पिल्लू.
भारी आहे म्हणते.
भारी आहे. आणि असं कानावर हात ठेवून बसलेलं तिच्या.
भारी आहे. बघितले पिक्चर बघितली?
आ, तू भीत नाहीस?
आम्ही मूवी बघितला. मूवी खूप छान आहे. म्हणाला कसा वाटला मूवी?
ते लावून घेते, वजन आहे ते.
कसा वाटला सांगा.
एक नंबर मस्त कॉमेडी पण आणि हॉरर पण.
मम्मी, मूवी कसं आहे?
छान होता.
छान होता, भारी वाटला नाही? तुला कसं वाटलं ग
ए पिल्लू, मस्त मस्त, एक नंबर. ए पडशील बाळा.
पिल्लू? तुला कसा वाटला? राजनंदिनी पण बघितले मूवी आज. बाय.
पिल्लू.
मूवी कसा वाटला?
छान छान, मस्त वाटला, मस्त.
एन्जॉय केलं मस्त.
छान छान.
खूप खूप म्हणजे खूप म्हणजे खूप छान मूवी आहे. खूप दिवसानंतर एवढं खळखळून हसलो आम्ही. म्हणजे हॉरर पण आहे आणि एकदम कॉमेडी पण आहे. राजकुमार रावची तर ॲक्टिंग एक नंबर आहे. बाकीचे सगळे पण खूप छान होते. मग आम्ही इथेच आता जेवण जेवायचं ठरवलं. जेवण मग आता इथून निघणार आहोत. विनूसाठी मग पार्सल घेऊन जाऊ. अचानक ठरलेला प्लॅन होता, पण खूप छान होता. चला आता घरी गेल्यावर भेटूयात. आम्ही येऊन आता झाला एक तासभर. मावशी पण तिच्या घरी गेली. भरपूर दिवस हेक्टिक गेला आज, म्हणजे प्रवास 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 झाला, त्यामुळे आता लवकर झोपणार आहे. उद्या उठून बघूया. चला ना नाना दुम्या
ए, तिथं लॉकडाऊन झालं.
दुम्या गुड नाईट पण, गुड नाईट बोल, बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना, बाय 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 बाय. हां, तिथल्या तिथंच बाय बाय तिथं बाय बाय कर ना, बाय. हां झालं, बाय बाय झालं तिचं, बाय झालं सगळ्यांना, गुड नाईट. चला आपण हां आता नाही ना, उद्या भेटू, तोपर्यंत बाय बाय.